नवी मुंबईमध्ये Shinde Sena आणि भाजपमध्ये युतीबाबत चर्चा अजूनही सुरू असल्याची माहिती भाजपचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांनी दिलेली आहे. एकूण 111 जागांपैकी शिंदे सेनेला 20 जागा सोडण्याचा भाजपचा प्रस्ताव आहे. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत भाजप वाट पाहणार असल्याचं पाटलांनी सांगितलं आहे. भाजपच्या उमेदवारांना उद्या एबी फॉर्म देण्यात येणार आहेत. युती न झाल्यास भाजपची स्वबळाची तयारी आहे. माजी नगरसेवकांना यावेळेस उमेदवारी मिळणार असल्याचं देखील कळत आहे. नवी मुंबईमध्ये Ganesh Naik हे स्वबळाची तयारी करत असल्याची माहिती समोर आलेली आहे. Vikas मिरगणे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. विकास, आपण बघतोय शिंदे सेनेला केवळ 20 जागा सोडण्याचा भाजपचा प्रस्ताव, Shinde Sena हा प्रस्ताव मान्य करणार का की भाजपची स्वबळाची खेळी आहे?
शिवसेना भाजप युती संदर्भामध्ये चर्चा अजूनही सुरू आहे. मात्र भाजपने जो प्रस्ताव शिवसेनेला पाठवलेला आहे फक्त 20 जागा सोडण्याचा प्रस्ताव देण्यात आलेला आहे. मात्र शिवसेनेकडून अद्याप याला उत्तर देण्यात आलेलं नाहीये. 4 पर्यंत आम्ही तुमची वाट पाहणार आहेत असं भाजपने त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे आता दोन्ही पक्षांकडून एबी फॉर्म जे आहेत ते आज संध्याकाळपर्यंत वाटप करण्यात येणार आहेत. त्यामुळे जवळपास शिवसेना भाजपामध्ये युतीची शक्यता धूसर आहे. मात्र रवींद्र चव्हाण, Eknath Shinde यांच्या नंतर एक बैठक होणार आहे संध्याकाळी. त्यानंतर जो आहे युतीचा निर्णय जो आहे संध्याकाळपर्यंत याची अधिकृत घोषणा जी आहे दोन्ही पक्षांकडून केली जाणार आहे. मात्र दोन्ही पक्षांकडून स्वबळाचा नारा जो आहे तो दिला जात आहे, कारण 20 जागा फक्त शिंदेच्या शिवसेनेला भाजप.
अगदी त्यामुळे हा निर्णय जो आहे, भाजपची ही ऑफर Shinde Sena मान्य करते का हे पाहणं महत्त्वाचं राहील. धन्यवाद विकास, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी या संदर्भातले सगळे ताजे अपडेट तुमच्याकडून घेणार आहोत.
चर्चाही सुरू आहे. चर्चा पिसकटली अमुक असा वगैरे काही विषय नाही. आम्ही त्या ठिकाणी आजही आम्ही दिलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगानं महायुतीसाठी तयार आहोत, म्हणून चर्चा पिसकटली वगैरे असं काही नाही, संभ्रमावस्था वगैरे काही नाही. कार्यकर्ता हा 12ही महिने काम करणारा असल्यामुळं तो नेहमीच तयारीतच असतो आणि त्या ठिकाणी महायुतीचा निर्णय जर त्या ठिकाणी झाला तर आम्ही महायुतीसोबत आहोत आणि महायुती जर नाहीच झाली तर शेवटी कार्यकर्ता ह्या ठिकाणी आमचा सक्षम आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.